खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. 366 दिवसांसाठी 7.45% व्याजदर, 555 दिवसांसाठी 7.40% आणि 777 दिवसांसाठी 7.25% व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. दाभाडी येथील दाभाडी सोसायटीच्या चेअरमनपदी कावेरी नंदलाल निकम व व्हाईस चेअरमनपदी पंढरीनाथ भिला पवार यांची बिनविरोध निवड झाली. शिवसेना उपनेते अद्वय आबा हिरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निवडीत ग्रामस्थ व अद्वय आबा हिरे मित्रमंडळाने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निकम यांनी जबाबदारी पार पाडली. निवड प्रक्रियेत चेअरमन पदासाठी सूचक म्हणून सुनील निकम व अनुमोदक म्हणून सतीश भामरे यांनी प्रस्ताव मांडला. व्हाईस चेअरमन पदासाठी अचूक सूचक सुभाष उत्तमराव निकम व अनुमोदक दाजी काका निकम यांनी आपली भूमिका साकारली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दशरथ बापू निकम हे होते. यावेळी मावळते चेअरमन सुनील निकम व व्हाईस चेअरमन अनिरुद्ध कुवर यांचा सत्कार करण्यात आलाय. सुभाष निकम यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर आभार हेमराज भामरे यांनी मांडले. कार्यक्रमास सचिव धनंजय निकम, हेमराज भामरे, नाना निकम, किशोर बाबा निकम, मोठाभाऊ निकम, बंटी निकम, तुषार बाविस्कर, सर्व सोसायटी संचालक व हिरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीमुळे दाभाडी सोसायटीच्या विकासाला नवी दिशा मिळतील अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली.